अनेकदा समुद्र किंवा मोठ्या तलावांमध्ये जहाज बुडाल्याच्या घटना घडतात. यातील काही जहाजांची माहिती मिळते, तर काही फक्त रहस्य बनून राहतात. कॅरिबियन समुद्रातील बर्म्युडा ट्रायअँगल अशाच काही ठिकाणांपैकी आहे, जिथे शेकडो जहाजे रहस्यमयरित्या गायब झाली आहेत. आज आम्ही तुम्हाला अशा एका घटनेबद्दल सांगणार आहोत, जी समुद्रात नाही तर एका तलावात घडली. 84 वर्षांपूर्वी उत्तर अमेरिकेतील लेक सुपिरियरमध्ये बुडालेल्या जहाजाचे अवशेष सापडले आहेत. हे जहाज बुडाले तेव्हा त्याच्यासोबत एक विचित्र घटना घडली होती. जहाज बुडत असल्याचे पाहून जहाजातील सर्व कर्मचारी लाईफ बोटीवर चढले, पण जहाजाचा कॅप्टन फ्रेडरिक बर्कने वेळ असूनही लाईफ बोटीत चढण्यास नकार दिला. त्याने हसत हसत सर्वांना बाय केले अन तेवढ्यात जहाज तलावात सामावून गेले. कॅप्टनने असे का केले याचे उत्तर आजपर्यंत समजले नाही. जहाज बुडण्याचे नेमके कारणही आतापर्यंत समोर आले नाही. पण आता या जहाजाचे अवशेष सापडले आहेत. संशोधक याचे परीक्षण करतील आणि अपघाताचे कारण शोधतील. दरम्यान मिशिगनमधील नेगौनी येथील रहिवासी असलेल्या फाउंटन नावाच्या माणसामुळे आर्लिंग्टन जहाजाचा शोध लागला आहे. फाउंटन जवळपास एक दशकापासून या जहाजाच्या दुर्घटनेच्या शोधात सुपिरियर लेकमध्ये रिमोट सेन्सिंग करत आहे.